भाजप मित्रपक्षांचाच काटा काढतोय का? युती महागात पडली. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलीच खळबळ माजलेली दिसतीये. जे नेते पक्ष एकमेकांवर विश्वास ठेवून एकमेकांना घट्ट पकडून होते त्यांच्यातच आता फूट पडण्याची चिन्ह दिसून येत आहेत. तू मोठा की मी मोठा, नेमकं सत्तेच्या केंद्रस्थानी कोण, हा वाद आता चांगलाच रंगताना दिसून येतोय. आता ते नेते कोण किंवा पक्ष कोणते हे काही वेगळं सांगायची गरज नाही. आपण बोलत आहोत महायुतीबद्दल. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर जी महायुती तयार झाली होती त्याच महायुतीत आता फूट पडते की काय असा प्रश्न निर्माण होतोय. आता बघूयात नेमकं घडलंय काय. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. आता नुकतेच महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण झालंय. मात्र पक्षात सर्व काही आलबेल असताना महायुतीमध्ये मात्र मिठाचा खडा पडलाय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही महायुती तयार झाली होती. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तीन दिग्गज नेत्यांचा समावेश होता. मात्र आता या तिघांमध्ये फूट पडत असल्याचे पाहायला मिळते. यातली पहिली गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना. महायुती सरकारने महिलांच्या कल्याणासाठी लाडकी बहीण योजना आणली. मात्र आता ही योजना नेमकं कुणाची यापासून जो वाद तयार झालाय तो वाद अगदी नाशिकमधल्या कुंभमेळ्यापर्यंत जाऊन पोहोचलाय. आता अनेक प्रश्नांवर महायुतीमधीलच नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे वाद होताना दिसतायत. तसेच निवडणुकीच्या तोंडावरच भाजपच्या कार्यकर्त्यांनी फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात केली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र चव्हाण यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाला जुगारून शिवसेना शिंदे गटाचे नेते म्हणा किंवा अजित पवार गटाचे नेते म्हणा यांना भाजपकडे वळवून घेतलंय आणि महायुतीमधीलच मित्रपक्षांचे नेते फोडायला सुरुवात केली. त्यामुळे भाजप आता सत्तेच्या केंद्रस्थानी राहण्यासाठी मित्रपक्षांसोबतच वेगळा डाव खेळतोय का असा प्रश्न निर्माण झालाय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच तीनही नेत्यांची वेगवेगळी विधाने समोर येत आहेत. अजित पवार यांचं आम्हाला सत्तेत निवडून आणलं तरच आम्ही तुमचा विकास करू असे विधान करणे, दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या भर सभांमधून उदय सामंत, गुलाबराव पाटील यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांना फोन लावणं आणि माझ्या एका फोनवर कसं तुमचं काम होऊ शकतं हे लोकांना दाखवून देणं, तर तिसरीकडे भाजपचे शांततेत फोडाफोडीचे राजकारण सुरू असणं हे सगळं संभ्रमात टाकण्यासारखं आहे. तसंच भाजपचं राजकारण सुद्धा न समजण्यासारखं. फोडाफोडीचं राजकारण तर त्यांचा हातखंडाच असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे यांची अखंड शिवसेना असताना भाजपनं शिंदे गटाला आपल्याकडे वळवून घेतलं आणि शिवसेना शिंदे गट निर्माण करून तो महायुतीत सामील करून घेतला. तर दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांच्या अखंड राष्ट्रवादीमध्ये फूट पाडून अजित पवार यांचा स्वतंत्र गट तयार करून त्यांच्या राष्ट्रवादीला महायुतीमध्ये सामावून घेतले.
म्हणजेच अजित पवार यांनी त्यांचेच काका शरद पवार यांची साथ सोडून भाजपसोबत एकी केली. तसेच दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडून एकनाथ शिंदे यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला. मात्र आता ज्या भाजपसोबत युती केली आहे तो आपल्याच मित्रपक्षांचा काटा काढणार का, असंच एकंदर चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसून येत आहे. त्यामुळे आता महायुती एकत्र टिकून राहणार की त्यांच्यात फूट पडणार हे सांगणे जरा अवघडच आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्यात, मात्र आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे स्वतंत्र लढतात की भाजपा सांगेल तेवढ्या जागांवर समाधान मानून युती टिकवून ठेवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच भाजपच्या मित्रपक्षांना ही युती महागात पडली आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करा.